नमस्कार, पाहू शकता काजळी खिल्लार दोन दाते. चालू केलाय भरवाय? भरवाय चालू केलाय.
हो, गाई गाई लावायचं.
किती भरवले गाय?
अं, आता नवीनच चालू केलं, पाच सहा गाई झाल्या.
पाच सहा गाई झाले. पाहू शकता शे टेंभुर्णी पंढरपूर रोडवर परिते आहे. तिथले देशमुखांच्या वळूची पैदास आहे आणि काजळी खिल्लार आहे. नैसर्गिक रेतनासाठी चालू आहे आणि हा निरगुडे, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे येथील आहे. मालकाचं नाव सांगा.
नमस्कार, रजनीकांत महादेव काजळे.
पंढरीकांत.
निरगुडे, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे.
मोबाईल नंबर आहे?
अं, पंच्याण्णव पंचेचाळीस त्र्याण्णव शहाण्णव त्र्याण्णव शहाण्णव शहाण्णव.
पंच्याण्णव पंचेचाळीस त्र्याण्णव शहाण्णव शहाण्णव. किती घेताय काय भरवाय?
काय दीड हजार रुपये.
दीड हजार रुपये घेता. म्हणजे तुम्ही परिते देशमुखांचा वळू भरून आणला होता. घरीच गाय आहे याची, माझ्या दुधाच्या अंशावळीतून आहे म्हणायचं.
हा, आईला बारा लिटर दूध आहे.
बारा लिटर दूध.
बोलल्यात पण दुधाची.